नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं Tranding Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण एक असा विषय घेतलेला आहे की सोयाबीनमध्ये आंतरपीक हा तूर घेतला तर आपल्याला भरघोस उत्पन्न मिळण्याची शक्यता असते. पुढं हरभरा न लावता आताच तूर ठेवलेली बरी. याचा रिझल्ट खूपच अतिशय चांगला आहे. हो, आम्ही मागील 4-5 वर्षापासून घेतलेला आहे. तर बघू शकता, ही अशी आपली तूर आहे. हिची आता शेंडी खुडणी केलेली आहे. बघू शकता, ही सोयाबीन पण अशा प्रकारे आलेली आहे. तिला फुलधारणा चांगली झालेली आहे. हे असा आपला प्लॉट राहतो. तर हरभऱ्याकडे न जाता आपण तुरीकडे गेलेलो आहे. नंतर आपण परत काही पण कलिंगड वगैरे लावू शकतो, पण सध्या तर हे दोन पिकं संगच येत आहेत, त्यासाठी हा पर्याय आपल्यासाठी एक चांगला आहे. बघू शकता, असा प्लॉट आहे आपला. हे आंतरपीक तूर आहे. खूप चांगला रिझल्ट आहे मित्रांनो, आपण पण लावू शकता. आम्ही मागील 4-5 वर्षापासून लावित आहे मित्रांनो. खूप चांगला रिझल्ट आहे. एकरी 10 क्विंटल तूर होते मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा.